नारायणगाव येथे पार पडलेल्या श्री मुक्ताबाई देवी व काळोबा देवस्थान यात्रा उत्सवादरम्यान नारायणगाव पोलीस स्टेशन आणि यात्रा कमिटी नारायणगाव यांच्या समन्वयाने उत्कृष्ट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या दरम्यान महापुरुषांच्या जयंतीनिमित्त मिरवणुका, रात्रीचे तमाशा कार्यक्रम, कुस्त्यांचे आखाडे व पाळणा परिसरातील विविध उपक्रम अत्यंत शांततेत व सुरळीत पार पाडले. यात्रा काळात वाहतूक नियमन, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच सुरक्षा व्यवस्थापन यासाठी विशेष नियोजन करण्यात आले होते. मुक्ताई माता मंदिरात परिधान होणाऱ्या अंदाजे 130 तोळे सोन्याच्या दागिन्यांची व चांदीच्या अलंकारांचे संरक्षण तसेच भाविकांची सुरक्षितता लक्षात घेता पोलीस बंदोबस्त 24 तास कार्यरत होता. भुरट्या चोऱ्या टाळण्यासाठी सलग 8 दिवस रात्रंदिवस पोलीस पेट्रोलिंग व वाहतूक नियंत्रण कार्यवाही प्रभावीपणे राबवली गेली. यात्रेचा संपूर्ण कालावधी कोणताही कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या घटनेविना पार पडला. त्यामुळे नारायणगाव व परिसरातील नागरिक आणि नागरिकांनी नारायणगाव पोलीस स्टेशन व यात्रा कमिटीचे मनपूर्वक आभार मानले आहेत. नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने केलेले उत्कृष्ट कार्य कौतुकास्पद असून ही उत्तर महाराष्ट्रातील एक मोठी यात्रा यशस्वीरित्या पार पाडण्यात आली, याचा सर्वत्र गौरव होत आहे.